स्वच्छ भारत मिशन या उपक्रमामध्ये हिरिरीने सहभाग घेऊन आपले शहर, आपला परिसर स्वच्छ करण्यासाठी तुम्ही आम्ही सर्वांनी एकत्रपणे प्रयत्न करूया, असे प्रतिपादन मंत्री रवींद्र चव्हाण यांनी आज केले. शासनाच्या निर्देशानुसार महापालिका क्षेत्रात स्वच्छता पंधरवडा दिनांक 18 सप्टेंबर 2024 ते 2 ऑक्टोबर 2024 या कालावधीत राबविण्यात येत आहे. त्या अनुषंगाने या स्वच्छता मोहिमेचा शुभारंभ डोंबिवली पश्चिम येथील कुंभारखान पाडा येथील खाडी परिसरात करण्यात आला. त्यावेळी बोलताना त्यांनी हे प्रतिपादन केले. यावेळी महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त हर्षल गायकवाड, माजी पालिका सदस्य विकास म्हात्रे, उपायुक्त अतुल पाटील, विजयकुमार द्वारे तसेच इतर अधिकारी, कर्मचारी वर्ग, विद्यार्थी व नागरिक उपस्थित होते. यावेळी सर्व उपस्थितांच्या वतीने स्वच्छतेची शपथ घेण्यात येऊन स्वच्छतेबाबत पथनाट्याचे सादरीकरणही करण्यात आले. पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी यांनी स्वच्छ भारत मिशनच्या माध्यमातून संपूर्ण देशभरामध्ये एक जनजागृतीचा उपक्रम 2014 पासून सुरू केला आहे आणि त्याच उपक्रमाचा भाग म्हणून हे स्वच्छता अभियान सर्वत्र राबवले जात आहे. यावर्षी अनंत चतुर्दशीनंतर संपूर्ण शहरातील गणेश घाट तसेच परिसरातील संपूर्ण स्वच्छता व्हावी म्हणून कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने आजपासून हे स्वच्छता अभियान राबवण्याचे ठरवले आहे, असे सांगत मंत्री रवींद्र चव्हाण यांनी या अभियानाबाबत महानगरपालिकेच्या सर्व अधिकारी वर्ग, कर्मचारी त्याचप्रमाणे स्वच्छता दूत यांस धन्यवाद दिले. यावेळी माजी मंत्री रवींद्र चव्हाण, महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड, इतर अधिकारी वर्ग तसेच घनकचरा व्यवस्थापन विभागाचे कर्मचारी यांच्यामार्फत कुंभारखानपाडा गणेश घाट परिसरात साफसफाई मोहीम राबवण्यात आली आणि स्वच्छता अभियानांतर्गत एक पेड माँ के नाम या उपक्रमात देशी प्रजातीच्या झाडांची लागवड मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आली. कल्याणमधील या अभियानाचा प्रारंभ कल्याण पश्चिम येथील दुर्गाडी गणेश घाट येथे महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या प्रमुख उपस्थितीत स्वच्छतेची शपथ घेऊन झाला. या स्वच्छता अभियानाच्या अनुषंगाने आपण सर्व गणेश घाटांवर साफसफाईची मोहीम सुरू केली आहे. स्वच्छतेबाबत लोकांमध्ये अधिकाधिक जनजागृती व्हावी यासाठी स्वच्छता ही सेवा या उपक्रमात या पंधरवाड्यात महापालिकेने अनेक उपक्रमांचे आयोजन केले आहे. आज उपस्थित असलेल्या NSSच्या शालेय महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या मार्फत स्वच्छतेची चळवळ घराघरात पोहोचावी आहे. यामध्ये सर्वांनी आपला सहभाग नोंदवावा असे आवाहन महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी यावेळी केले.
सदर दोन्ही ठिकाणी कार्यक्रमांचे प्रास्ताविक घनकचरा व्यवस्थापन विभागाचे उपायुक्त अतुल पाटील यांनी केले. या समयी महापालिकेचे स्वच्छता अभियानचे ब्रँड अँबॅसिडर डॉक्टर प्रशांत पाटील, महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त हर्षल गायकवाड, उपायुक्त डॉक्टर विजयकुमार द्वारे तसेच इतर अधिकारी कर्मचारी वर्ग उपस्थित होता. Bureau report, Indian TV news.